नर्मदे हर. तर मिठी तलाईला मुक्काम केला त्या दिवशी. दुसऱ्या दिवशी सकाळी मिठी तलाईवरून मी निघाले. मिठी तलाई जे ते समुद्र पंचक्रोशी म्हणून आहे. तर खूप छान म्हणजे करण्यासारखी पंचक्रोशी आहे. पण मी पहिल्या परिक्रमेत ती केली होती, त्यामुळे यावेळेला मात्र मी ती केली नाही आणि तिथून मी सरळ सुवागावचा मार्ग धरला. तर सुवागावचा जाणारा जो मार्ग आहे तो अत्यंत कंटाळवाणा आहे. सगळा पूर्ण इंडस्ट्रियल एरिया, मिठी तलाई हा सगळा इंडस्ट्रियल एरिया आहे. तर तिथून भरपूर कारखाने आहेत बाजूने आणि तिथून तो मधनं मार्ग जातो. अतिशय कंटाळवाणा आणि वेगवेगळे कारखाने असल्यामुळे खूप असे वास आणि एक ते वेगळंच काहीतरी वातावरण असतं तिकडे. तर पण इलाज नव्हता, तिकडनं जाणं भाग होतं, त्यामुळे भराभरा चालत तो मार्ग पार केला. सुवागावाला पोचले. सुवागावच्या आश्रमात साधारण एक 9:30-10ला पोचले असेल. थोडा वेळ थांबले तिथं, त्यांनी थोडा बालभोग दिला आणि तिथून मी पुढे निघाले. मग पुढे चालताना एका पॉइंटला आले जिथं पहिल्या परिक्रमेत मी फसले होते आणि यावेळेला बघितलं तर काहीतरी तो रस्ता बदललेलाच मला वाटला, पण यावेळेला पाटी होती त्यामुळे मी योग्य मार्ग पकडला आणि चालायला लागले. तर दुपारी प्रचंड ऊन तापलेलं होतं, 11 11:30 झाले होते, प्रचंड ऊन तापलेलं होतं आणि सबंध वैराण रस्ता होता, म्हणजे एकही झाड नाही आणि सगळा रखरखीत आणि वैराण रस्ता, एकही माणूस चालताना मला दिसत नव्हता. मग बराच वेळ असं चालल्यावर बाईकवरनं दोन माणसं आली. मग त्यांना मी विचारलं तर ते म्हणे इथे जवळच आता गाव येईल, तुम्हाला लागेल म्हणे 1-2 किलोमीटरवर गाव आहे. त्याप्रमाणे मी चालत चालत कोलियाड नावाच्या गावात पोचले. मग तिथे कोलियाडला महादेवाचं मंदिर आहे, तिथं मी गेले. तर तिथे त्यांनी सांगितलं की बाजूलाच पुजाऱ्यांचं घर आहे, तुम्ही तिथे त्यांच्याकडे जा. मग त्यांच्याकडे मी गेले तर त्यांनी थांबवून घेतलं जेवायला, भोजन प्रसादी वगैरे झाली आणि तिथून मी पुढे निघाले. दुपारीच पुढे निघाल्यामुळे मग मी तिथून हायवेला लागले. हायवेवरनं भारभूत भरूचला पोचले. भरूचही तसं अस्वच्छ शहर आहे. गेल्या वेळी पण राहिले होते मी भरूचला, पण काही फारसा मला आवडलं नव्हतं तिथे. त्यामुळे मी तिकडनं पुढे निघाले आणि जुना तवरा नावाच्या एका गावाला पोचले. तर जुना तवराला एक प्रतापभाई गोहिल म्हणून राहतात, त्यांची माझी ओळख मिठीतलाई आश्रमामध्ये पहिल्या परिक्रमेत झाली होती. तर त्यामुळे मी त्यांना फोन केला होता आणि त्यांनी सांगितलं होतं की घरी तुम्ही नक्की या. त्यामुळे मी त्यांच्या घरी गेले, त्यांच्या पत्नीने छान स्वागत वगैरे केलं आणि थोडा वेळ म्हटलं विश्रांती घेऊ म्हणून जरा झोपले तर चक्कर यायला लागली अचानक.
तर त्यामुळे रात्री जेवणं वगैरे झाली आणि मग मी प्रतापभाईंना सांगितलं की प्रतापभाई मला असं असं होतंय. तर ते म्हणे डॉक्टरकडे जायचं का? तर म्हटलं चला जाऊया. मग त्यांनी त्यांच्या डॉक्टर ज्या होत्या, डॉक्टर प्रियंका काठियावाड म्हणून, त्यांच्याकडे नेलं. त्यांना सगळं सांगितलं काय होतंय वगैरे. तर त्यांनी बीपी चेक केलं. त्या म्हणल्या बीपी नॉर्मल आहे, काहीच प्रॉब्लेम नाही, कदाचित उन्हामुळे त्रास होत असेल तुम्हाला, कारण प्रचंड ऊन तापत असायचं दिवसभर. मग त्यांनी गोळ्या वगैरे दिल्या, सांगितल्या कशा घ्यायच्या. आज रात्री म्हणल्या एक डोस घ्या आणि मी त्या दिवशी रात्री एक डोस घेतला आणि त्या डॉक्टरीणबाईंची कृपा आणि माईची कृपा, मला त्याच्यानंतर परत कधीही औषधं घ्यायला लागली नाहीत परिक्रमेमध्ये. म्हणजे तसा चक्कर येण्याचा किंवा कसलाही त्रास मला नंतर परत झाला नाही. तर त्या दिवशी मी तिकडेच प्रतापभाईंकडेच राहिले. दुसऱ्या दिवशी सकाळी निघाले. मग मध्ये शुक्लतीर्थ लागलं. शुक्लतीर्थनंतर मंगलेश्वर लागलं. तिथं कंकुबा मेकलसुताधाम आश्रम आहे, तिथं चहापाणी वगैरे झालं. आणि मग तिकडनं मग सगळी गावं अशी थोड्या थोड्या अंतराने होती. मग निकोरा होतं, अंगारेश्वर होतं, धरमशाला होतं. तर अंगारेश्वरला एक असा म्हणजे रस्त्याच्या बाजूलाच एक छोटीशी अशी झोपडीसारखं उभारलं होतं त्यांनी आणि तिकडे त्यांनी नवीन आश्रम चालू केला होता. तर त्यांनी मला जेवायला बोलवलं आणि मग बाजरीची भाकरी, उसळ वगैरे असा छान बेत होता. मग तिकडनं जेवण वगैरे झालं आणि मी संध्याकाळी पोचले झणोरला. झणोरला घनश्यामभाई म्हणून आहेत, त्यांच्याकडे माझी राहायची सोय झाली होती. प्रतापभाईंनीच त्यांना फोन करून माझी सोय करून दिली होती. त्याप्रमाणे त्यांच्याकडे मी गेले आणि त्या गावातही आश्रम आहे. मग रात्री आम्ही त्यांच्या घरचे सगळे मी असे आम्ही आश्रमावर गेलो आणि तिथे एक 4-5 कुटुंब आहेत जी सेवा देतात परिक्रमावासियांना. त्यामुळे त्या बाकीच्या कुटुंबातल्या बायका पण तिथं आल्या होत्या. सगळ्यांनी मिळून स्वयंपाक वगैरे केला आणि परिक्रमावासींना सगळ्यांना जेवू घातलं. मग तिकडून मी परत त्यांच्या घरी आले आणि झोपले. मग सकाळी उठून निघाले तर खूप धुकं होतं आणि दवही खूप पडत होतं. म्हणजे अक्षरशः पाऊस पडला की काय इतकं असं वाटत होतं, इतकं दव पडत होतं. त्यामुळे तिकडनं मी पुढे निघाले आणि मग कच्चा रस्ता होता पुढे, सगळाच कच्चा रस्ता होता. मग तिकडनं मी नान नावाच्या एका गावी पोचले. तर नानला योगानंद आश्रमात मी गेले. तर तिकडच्या ज्या माताजी आहेत, ज्योतिर्मयानंदगिरी माताजी, त्यांचा तो खाजगी आश्रम आहे आणि खूप सुंदर आश्रम आहे, अतिशय म्हणजे वेल मेंटेन्ड आणि खूप सुंदर आश्रम. त्या माताजींनी 5-6 वर्षापूर्वी संन्यास घेतलाय आणि त्या आता तिथे राहून तो आश्रम चालवतात. त्यांच्याकडे गेले, बोलणं वगैरे सगळं झालं आणि त्यांना सुरतेला जायचं होतं, त्यामुळे मीही त्यांनी बालभोग वगैरे दिला तो घेतला आणि मी तिकडनं पुढे निघाले. तर गेल्या वेळेला जेव्हा मी तिकडनं निघाले तर तेव्हा संपूर्ण किनाऱ्याने रस्ता होता, पण ह्या वेळेला त्या पुरामुळे सगळा किनारा खराब झाला, त्याच्यामुळे वरच्या थोड्याशा कच्च्या रस्त्याने संपूर्ण पुढची वाटचाल होती. परत तसाच सुनसान एकाकी रस्ता, कुणीही भेटणार नाही, अशा त्या रस्त्याने, कच्च्या रस्त्याने मी निघाले. मग दिलवाडा नावाच्या एका गावी पोचले. तिथेही आश्रम होता. त्यांनी आग्रह केला बराच की आज तुम्ही इथेच राहा, पण मी म्हटलं नाही, मला राहता येणार, मी जाते पुढे. त्यामुळे मी तिकडनं निघाले आणि ओझ नावाच्या एका गावी पोचले. तर ओझ गावावरून आपण सरळ हायवेने गेलो तर आपण सरळ नारेश्वरला पोचतो आणि एक आतला जो वेगळा रस्ता आहे तो मोठी कोरलला पोचतो. तर गेल्या वेळी मी डायरेक्ट नारेश्वरला गेले होते, त्यामुळे यावेळेला मी ठरवलं होतं की मोठी कोरलला आपल्याला जायचंच आहे. त्यामुळे मी तिथे पोचले ओझ गावाला आणि आता इथून कसं जावं, मार्ग कसा विचारावा असा एक विचार आला मनामध्ये. आणि मला पलीकडे एक अशी झोपडीसारखं बांधलेलं होतं, तर तिथे एक बाई मला बसलेली दिसली. तर म्हटलं तिला विचारूया आपण, म्हणून मी क्रॉस केला आणि तिच्याकडे गेले. तिने मला बसवून घेतलं, पाणी वगैरे दिलं, चौकशी केली. मग मीही चौकशी केली की पुढचा रस्ता कसा आहे, मी कशी जाऊ वगैरे सगळं तिने सांगितलं. मग मी सहज तिला विचारलं की तुमचं नाव काय, कोण वगैरे असं मी सहज तिला विचारलं. मग तिने सांगितलं की तिचं नाव आशा होतं आणि ती केरळी ख्रिश्चन होती आणि ती तिथे झोपडीसारखं छोटंसं बांधून ती परिक्रमावासींची सेवा करत होती. आणि तिने सांगितलं मी इथेच राहणारी आहे आणि तिचा काहीतरी टायर्सचा व्यवसाय वगैरे होता. मग तिने ते करता करता परिक्रमावासींची सेवा करायला सुरुवात केली आणि मग मध्ये असं काहीतरी झालं की तिला गावाला जायला लागलं आणि ती गावाला जाऊन जोवर परत आली तोवर तिच्या झोपडीच्या बाजूलाच दुसऱ्या एकाने छोटंसं आश्रमासारखं बांधून तिथे परिक्रमावासींच्या सेवेला सुरुवात केली होती. आणि सगळे त्याच्याचकडे जायचं, हिच्याकडे कोणीच यायचं नाही. तर तिला ते खूप वाईट वाटलं आणि ती म्हणली की मी माईला प्रार्थना केली की माई असं का केलंस तू, मला खूप इच्छा आहे सेवा करायची, तर तू माझी अशी संधी मला परत दे सेवा करायची. आणि काय चमत्कार झाला माहिती नाही, पण अक्षरशः पुढच्या 8-10 दिवसामध्ये तो जो दुसरा आश्रम बांधून हे करणारा, सेवा करणारा जो माणूस होता त्याने आपला आश्रम बंद केला आणि तो तिथनं निघून गेला आणि परत सगळी लोक परिक्रमावासी हिच्याकडे यायला लागली. त्यामुळे तिचा माईवरचा जो विश्वास होता तो आणखी तिचा असा दृढ झाला की माईने माझं ऐकलं आणि ती परत आनंदाने सेवा करायला लागली. ती म्हणली माझ्याकडे पैसे पण नव्हते, पण तरी मी सेवा करते म्हटल्याबरोबर लोकांनी थोडी थोडी मदत करायला सुरुवात केली. आणि आता तिने तिचा जो व्यवसाय होता तो तिने पूर्णपणे बंद करून ती आता पूर्ण वेळ सेवा करते. तर तिची ती कथा ऐकली आणि मी अक्षरशः तिच्यासमोर इतकी रडले की माई कधी कशी कोणाला प्रेरणा देईल खरंच आपण नाही सांगू शकत. तर खूप छान होती ती. तिच्याशी झालं बोलणं वगैरे झालं आणि मग तिने सांगितलं की आता हायवेने न जाता तुम्ही खालच्या रस्त्याने, कच्च्या रस्त्याने तुम्ही मोठी कोरलला जाऊ शकता. मग मी त्या दिवशी कच्चा रस्ता पकडला आणि मोठी कोरलला पोचले. मोठी कोरलला पुनीत आश्रमात पोचले. अतिशय सुंदर आश्रम आणि माईच्या तीरावरची जी काही अतिपवित्र स्थानं आहेत त्याच्यापैकी एक मोठी कोरल आहे. त्याप्रमाणे मी त्या दिवशी ठरवलं तर त्याप्रमाणे मी मुक्कामही केला तिथे. आणि मोठं म्हणजे राहण्यासाठी हॉल मोठा आहे, बऱ्याच खोल्या अशा व्यवस्थित 2-3 बिल्डिंग्स त्यांनी बांधलेल्या आहेत. खूपच सुंदर सोय होती. मग त्यांनी मला सांगितलं की तुम्ही एकट्यात तर आम्ही तुम्हाला रूम देतो, त्यामुळे तिथेही मला रूम मिळाली. खूप छान सोय होती. रात्री जेवण वगैरे झालं. दुसऱ्या दिवशी सकाळी सगळं आवरून निघाले. आरती होती सुरेख तिथे. आरती झाल्यावर मी निघाले आणि चालून तिथे मी पुढे नारेश्वरला पोचले. मग नारेश्वरला रंगावधूत महाराजांची समाधी आहे, तिथं जाऊन दर्शन वगैरे घेतलं आणि तिकडून मग पुढे निघाले. नर्मदे हर.